Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. सुप्रभात. अ, तर मी सध्या माझ्या गावी आहे वैभववाडी तालुक्यामध्ये. तर अ, वैभववाडी तालुक्यामध्ये मार्केटमध्ये मी आलो आहे आज आणि मला माझे सगळे फ्रेंड लोक भेटले आहेत. तर अ, आज फिरायला जायचं प्लॅनिंग केलं आहे. तर अ, जातो आहे मी आकवणा धरण अ, बघायला. मी फर्स्ट टाईम जातो आहे आणि हे सगळे माझे मित्र लोक आहेत. फर्स्ट टाईम जातो आहे मी आकवणा धरणाला. तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही पण बघा. अ, चला तर मग जाऊया आकवणा. फक्त खड्डे भरलेले आहेत, बाकी काय काम करतच नाहीत. फक्त खड्डे भरणं आणि थूक लावणं यांचं काम आहे. सरकारने थोडं लक्ष द्यावं, कारण काय इथून येणारे जाणारे पर्यटकांचे भरपूर हाल होतात आमच्या गावी जाताना. तर थोडं लक्ष द्यावं आमच्या गावाकडे पण सरकारने, ही नम्र विनंती.
थांब होय कोण
थांबू आहे. आणि आम्ही आता डॅमच्या इथं पोहोचलोय. किती मस्त नजारा दिसतोय बघा, तुम्हाला दिसतोय ना तो बघा किती मस्त दिसतोय. थोड्याच वेळात पोहोचतोय आम्ही. आतुरता वाढलेली आहे आमची अजून. येतील ना आतमध्ये बघायला की बंद आहे?
I don't know bro.
वाणी चौकात चालवा. वा डॅम, एक नंबर नजारा, एक नंबर. फर्स्ट टाइम बघतोय मी. वाव, एक नंबर. पण रोडाच्या रोडची अवस्था बघ, रोडची अवस्था, रोडची अवस्था पण जायचं कुठून? गाडी बी मी वाचवी ना अंड्याच्या पहिली
काय एवढा नाही पाणी सोडत वाटतं.
सोडतो. आता हा डॅमचं पाणी सोडलाय.
संख्या इथं उतरूचा लागणार आपल्याला.
किती मस्त वाटतंय यार पाणी, एक नंबर.
येणार रे, येणार रे तू तू बघ.
हा हा हा, एक नंबर वाटतंय. पहिले पाय टाकूया पाण्यात. वाव, एक नंबर आहे खरंच, भरपूर मस्त आहे. मस्त वाटतंय पाणी, किती मस्त वाटतंय. पाहिजे होता, केला पाहिजे. मित्रांनो, हा दिसतोय ना, हा किराणा किनारा जो दिसतोय तुम्हाला ना, हा पूर्ण धरण आहे एवढा मोठा. त्याच्या पलीकडे पाणी आहे. आणि हे बघा इथे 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 त्याचा डोअर आहे वाटतं. तर हा डोअर खोलतात तेव्हा अं, हा डोअर खोलतात तेव्हा हा जो स्पेस दिसतो ना इथून इथून आणि हा इथून, ह्या स्पेसनी मोठा पाणी येतो. तर किती मोठा पाणी येत असेल ते तुम्ही बघा. आता पाणी थोडं कमी आहे. हे थोडे मज्जा करतात इथे पाण्यात. तर हा बघा, ही खाली नदी जाते इकडून आणि इकडून ही मांगोली इकडे जाते वाटतं कदाचित. हा मांगोली इकडे जाते. किती मस्त वाटतं इथे. थोडे ते फ्रेश झालो आम्ही पण. तर तुम्ही पण इथे या, मस्त वाटतं, मस्त वातावरण आहे.
मित्र वगैरे खूप मजा करतायत ते ते बघा.
आणि इथे गाडी धुत आहेत.
ते सहलीला किंवा कुठे निसर्गजन्य वातावरण कुठे फिरायला तुम्ही जाता तर तुम्ही झऱ्याला जेव्हा पाणी हाताने पिता तर तसं न पिता मी तुम्हाला दाखवतो कसं पाणी पियायचं, तसं पाणी पिया. असं पाणी पिया, कारण काय जो वरची घाण असते ती आपल्या तोंडात जात नाही. जो खालचा निवळ पाणी स्वच्छ पाणी असतो ना तो आपल्या पोटात जातो. तर असं पाणी पिया. पण आतमध्ये बिना परवानगीशिवाय जायला देत नाही आहे, कारवाई होऊ शकते, त्यामुळे आतमध्ये आम्हाला जायला देत नाहीत. जे इथून दिसतंय ते तुम्हाला मी दाखवतो आणि आम्ही पण जरा इथे एन्जॉय करतो.
आतला बघायचा नाही, बाहेरचा बघायचा.
तर बघा ह्याच्या पुढे जायला देत नाहीत आम्हाला, कारण काय कारवाई होऊ शकते याच्या पुढे जाण्यासाठी, त्यामुळे याच्या पुढे आम्हाला जायला देत नाहीत.
मध्ये. Bro, bro, you come to Abibi, you come to Akaune, then let's go.
तर इथूनच बघा किती मस्त व्ह्यू वाटतोय बघा. पण ऊन तापल्यामुळे ना थोडं हे सकाळचा येतो ना तर अजून चांगला दिसलं असतं इथे. ऊन तापल्यामुळे थोडं पाणी ना कसं दिसतंय बघा, चांगला व्ह्यू दिसत नाही, समोर धुरकट धुरकट दिसतंय ना, तर ते ऊन तापल्यामुळे दिसतंय. जर सकाळचं किंवा संध्याकाळी आलो असतो ना इव्हिनिंगच्या टायमिंगला तर याच्यापेक्षा मस्त वाटलं असतं इथे. तर भरपूर मोठा इथे धरण आहे. आणि मित्रांनो जर तुम्ही अशा ठिकाणी जर जात असाल तर स्वतःची पण काळजी घ्या, बरोबर ज्याच्याबरोबर जाल त्यांची पण काळजी घ्या आणि पाण्यापासून लांबच राहा. तर जितका चांगला पाणी आहे तितका धोकादायकही आहे, त्यामुळे जर जायच्या टायमिंगला तुम्ही तो स्वतःची काळजी घेऊन जा, घरच्यांच्या परवानगीनुसारच जा. किती मस्त वाटते बघा. भरपूर दिवसानंतर अशा ठिकाणी आलो, भरपूर रिलॅक्स वाटते या ठिकाणी आणि मस्त वाटतंय. इथं इथलं वातावरण, आजूबाजूची झाडं वगैरे मस्त आहेत, तर भरपूर मस्त वाटतं आणि पूर्ण रिलॅक्स वाटतंय. जर इव्हिनिंगला आलो असतो आम्ही ना तर इथं अजून मस्त वाटलं असतं, कारण का हे ऊन तापतं ना त्यामुळे आम्हाला ना समोरचं पाणी जो आहे ना तो क्लिअर दिसत नाही आणि डी एस एल आर मी घेऊन आलो नाही. मी अकाउंटचा धरण बघून आलेला आहे, भरपूर धरण मस्त आहे आणि भरपूर मोठं आहे. मजा आली जरा पोरांबरोबर जायला. आणि तिकडचे रोड बीड पण मस्त होते, फक्त रोडमध्ये भ- भरपूर खड्डे वगैरे होते, तरी पण भरपूर मजा केली आम्ही, एन्जॉय केला. आजूबाजूचा निसर्ग पण मस्त होता तिथला. तर हा ब्लॉग मी इथेच संपवतो आहे, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा, कमेंट्स करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोचवत राहीन. तोपर्यंत बाय.